Audio Jungle.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं, जय जवान जय किसान जय विज्ञान. लाल बहादूर शास्त्रींनी जय जवान जय किसान म्हटलं, त्यांना त्यांनी सांगितलं जय विज्ञान. खरंच आहे ना, आज तुम्ही हे जर सगळं शिकवताय, शेती तर सगळ्यांना करता येत होते, आमच्या बापदादांना सुद्धा, पण त्याला विज्ञानाची जोड आज तुम्ही सगळे देताय, म्हणूनच जय विज्ञान यात महत्वाचं आहे. आणि ते विज्ञान कुठून कुठपर्यंत आलं, कुठे होतो आपण? ज्यावेळा महात्मा ज्योतिराव फुलांनी पुण्याच्या पुण्याचे डॅम वगैरे बांधले आणि पाणी आलं, तर आपण काय म्हणत होतो आपले लोक, अरे शिळं पाणी आहे, हे पाणी वापरून नाही चालायचं बुवा, पाणी कोणी वापरत नव्हतं. मग स्वतः महात्मा ज्योतिराव फुलांनी शेती घेतली, शेती केली आणि वर्षामध्ये दोन दोन तीन तीन पिकं घ्यायला लागले वेगवेगळ्या प्रकारचे, त्यांना पैसे मिळाल्यानंतर मग सुरू झालं, अरे या पाण्याचा उपयोग होतोय बरं का. आणि आता तर पाण्यासाठी आता सांगितलं ना, खरी पेरला जात नाही आणि हेडला नाही, म्हणजे तिथून पान आता आपण कुठपर्यंत आलो. पाण्याबद्दल तर प्रश्न, पाण्याची पाण्यामध्ये काय आहे काय नाही, त्याच्यामध्ये सगळे जे आहे संयुग जे आहे त्याचा सुद्धा अभ्यास करावा लागतो, मातीचा अभ्यास करावा लागतो, बियाणाचा अभ्यास करावा लागतो, त्याच्यानंतर त्याला बाकीच्या सगळ्या गोष्टी. आता बियाणाचं तुम्ही म्हणाला, किती वेळा या मोठ्या मोठ्या कंपन्या ज्या आहेत लोकांना फसवतात आणि काही अख्खं वर्ष जातं, पैसे जातात, पाणी जातं, मेहनत जातात. आपण एक रुपये दोन रुपयाने दूध तांदूळ वगैरे देतो, एवढं धान्य. आणि सांगितलं आता अतुलने पन्नास वर्षासाठी पुरेल एवढं मोठं गोडाऊन बांधा. खरं आहे ना, ते अन्न धान्य एवढं जर व्हायला लागलं तर ते साठवायचं कुठे? ही परिस्थिती आज महाराष्ट्राने देशात निर्माण झालेली आहे. साठवणूक हा एक भाग आहे, तो सगळ्या प्रकारचा आहे, तो अन्नधान्याचा सुद्धा. बाकी काही नसेल तरी चालेल, पण अन्नधान्य नसेल तर नाही चालणार. आणि म्हणून सगळ्या जगाचं लक्ष जे आहे आपल्याकडे आहेच, परंतु आपल्याकडे आणखी काही खपवता काही हे पण पाहतोय अमेरिका सारखं.
काही दुधाचे पदार्थ नाही, याचे पदार्थ, त्याचे पदार्थ. पण असं जर सुरू झालं तर काय परिस्थिती होऊ शकते? आणि म्हणून भारत सरकारनं सुद्धा सांगितलं की नाही, शेतकऱ्यांच्या पोटावर पाय येईल असं मी आम्ही काही करणार नाही. ठीक आहे, अडचण होईल, तेल घेऊ नका, हे घेऊ नका, ते. आणि मग पूर्वी जो महात्मा गांधींनी आपल्याला सांगितलं स्वदेशी, जर त्या इंग्रजांना नमवायचं असेल तर स्वदेशी, आणि त्याच्यासाठी मग आपले खादी कपडे वगैरे वापरायला सुरुवात करा आणि इंग्रजी मालाच्या मालावर बहिष्कार टाका. त्या जिल्ह्याला लागू, महाराष्ट्राला लागू, आणि एवढंच नव्हे तर देशाला सुद्धा लागू. हे मान्य करायला पाहिजे. काही काही गोष्टी मला माहिती आहे ना, मी पंच्याऐंशी सालामध्ये आमदार झालो आणि त्यांनी एक योजना आखली, त्या कोकणामध्ये आलो सुरुवात झाली फळबाग योजना. त्याच्यात खड्ड्याला पैसे, त्या रोपाला पैसे, याला पैसे, त्याला पैसे. आम्हाला तेव्हा गंमत वाटत होती की यांनी काही होणार आहे. पण आज काय झालं? अहो, जे लोक आमच्या मुंबईच्या आपल्या मुंबईमध्ये मिलमध्ये काम करणारे होते कर्मचारी, ते सुद्धा कोकणातले सगळे तिकडे पळाले आणि त्यांनी जे आहे ती फळ लागवड सुरू केली. आणि तर खरंच आहे ना, तर मग ते सगळीकडे झालं सुरू. पूर्वी मला आठवतं, केळं संत्र्यांचे बॅग घेऊन चाललं तर कोण आजारी म्हणून विचारायचे लोक, कारण आजारी माणसालाच ते देत होतो आपण. आज ती परिस्थिती राहिली ना. आज त्याचं सुद्धा उत्पन्न एवढं वाढलं की त्याच्यावर आणखीन प्रक्रिया करण्याची पाळी आज आली. तर हे सगळं जे आहे मदत तुम्हाला सरकार करते करील, पण त्याचा उपयोग आपण कसा करतो आहोत ते महत्वाचं आहे. आता मला बोलून मला काही जास्त काही बोलणार नाही, कारण मी अन्न पुरवठा मंत्री आहे. तुम्ही अन्न तयार करायचं, त्याचा मी फक्त पुरवठा करायचा आहे. पण तुम्ही ते अन्न तयार नाही केलं तर माझं काम बंद होऊन जाईल, अडचण निर्माण होईल. कारण चौऱ्या चोपन्न हजार दुकानातून हे अन्न पुरवलं जातं, सगळे शेतकरी. आणि एकेकाळी मला माहिती आहे आणि आपल्याला सुद्धा कल्पना आहे, आपल्या इकडे जे आहे ज्या वेळेला गव्हाचा आणि अन्नधान्याची चणचण या देशाला भासली, त्यावेळेला त्या अमेरिकेतून P L eighty four
Four eight zero. Four eight four eight
काय असेल तो लाल गहू यायचा हो, तिकडे ते जनावर खायचे नाही. आमच्याकडे जे आहेत त्याच्या ज्या चपात्या कडक व्हायच्या लाल, त्या सुद्धा आम्हाला खाव्या लागल्या. त्यावेळेला मला वाटतं वसंतराव नाईक होते आणि त्यांनी सांगितलं की मी ही परिस्थिती बदलून टाकेन आणि जर नाही टाकली तर मला चौकात फाशी द्या. आणि मग ते गावागावातून गेले. हायब्रिड आलं, अमुक आलं, तमुक आलं, सगळं आलं. आणि त्याच्यानंतर अनेक वसंतदादा पाटील आले, त्यांनी ते आणि इतर सगळ्यांनी जे आहे सहकाराचं जे आहे क्षेत्र वाढवलं. पवार साहेबांनी नंतर परत सगळी मदत करायला सुरुवात केली आणि आज परिस्थिती बदललेली आहे. आज अनेक देशांना आपला देश हा अन्न पुरवठा करतो आहे, धान्य पुरवठा करतो आहे. आणि आपल्या देशात म्हणजे राज्यातलं जर सांगितलं तर तेरा चौदा कोटी लोक आहेत, त्याच्यापैकी साडेसात आठ कोटी.